उदगीर शहरात वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी ऑटो रिक्षा तपासणी मोहीम. उदगीर शहरात नेहमीच बेशिस्त वाहतुकीमुळे अनेकांना त्रास सहन करावा लागत आहे. उदगीर शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी 28 मार्च रोज गुरुवारी RTO व पोलीस प्रशासनाने संयुक्त मोहीम राबवून ऑटो रिक्षाची तपासणी केली. या तपासणीमध्ये कागदपत्रे, फिटनेस, ऑटो चालक परवाना, ड्रेस कोड नसेल, रजिस्ट्रेशन मार्क, अवैध प्रवासी वाहतूक करीत असतील याची तपासणी करून दंड वसूल करण्यात आली, अशी माहिती RTO Sheetal Gosavi यांनी दिली आहे.
सर, आजची जी ही मोहीम राबवण्यात आलेली आहे, कशा पद्धतीची मोहीम आहे आणि कशा पद्धतीनं आपण ही मोहीम राबवणार आहात?
ॲक्च्युली ही एक संयुक्त मोहीम आहे. पोलीस, शहर वाहतूक ग्रामीण, उदगीर ग्रामीण आणि RTO विभागामार्फत मी झालं, गोसावी मॅडम झालं, आमचे दोन असिस्टंट झालं आणि पोलिसांचे अधिकारी जे आपले PI sir आहेत, सोनकवडे सर, हे आम्ही सर्व मिळून इथे काही तक्रारीच्या अनुषंगाने ही मोहीम राबवण्यात येत आहे की जे जे ऑटो रिक्षा धारक आहेत तर त्यांच्या बऱ्याचशा गाड्याचे कागदपत्र संपलेले, जसे की फिटनेस असतं. फिटनेस हे सर्वात महत्त्वाचं त्याचं कागदपत्र असतं. विना फिटनेसच्या गाड्या, विना परमिट संपलेल्या गाड्या किंवा ज्याचं लायसन्स आहे पण ते व्हॅलिड नाही आहे किंवा काही गाड्याचं लायसन्सच नाही आहे, अशा गाड्यामुळे बहुतेक ठिकाणी अपघात होतात किंवा बरोबर ते पार्किंग नाही करत किंवा महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात गोष्ट जी आहे, ज्या गाड्याचे कागदपत्र संपलेली आहेत त्या गाड्यावर सध्या इथे कारवाई केली जात आहे. आणि हे तुमच्याद्वारे जे तुम्ही बोलताय, तुमच्याद्वारे आम्हा सर्व नागरिकांना किंवा ऑटो रिक्षा चालकांना आम्ही आवाहन करतो, RTO Latur व पोलीस पथकाच्या संयुक्त मोहिमेअंतर्गत आम्ही असं आवाहन करतो की तुम्ही तुमची जी वाहने आहेत ती अद्ययावत असू द्या, त्याचे कागदपत्र अद्ययावत असू द्या, फिटनेस त्या गाडीचे वेळेनुसार करत जा. फिटनेस हे आपण एक महिना अगोदर पण करू शकतो. जर समजा उद्या संपत, त्याच्या एक महिना पण अगोदर फिटनेस गाडी तिचा फिटनेस ट्रॅकला नेऊन त्याचा फिटनेस वगैरे करू शकतो. इन्शुरन्स तुमचं वेळेवर करत जावी. इन्शुरन्स तर सर्वात महत्त्वाचा घटक आहे. सध्या ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं. ॲक्सिडेंट जर झाला, इन्शुरन्स नसेल तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्याचे जे अपघातग्रस्तामध्ये जर कुणी मृत्युमुखी पडलं तर त्यांच्या घरच्यांना पण काहीच भेटत नाहीये. ह्या ज्या सगळ्या ह्या अनुषंगाने आणि एक शिस्त लागावी, उदगीर शहरात शिस्त लागावी. आता उदगीर शहरात आपल्याला माहितीच आहे की एक नवीन कार्यालय पण सुरू होत आहे, MH 55 एक क्रमांकही भेटतोय. ओके, त्या अनुषंगाने इथं आपल्या इथं शिस्त लागावी या अनुषंगाने आजची एक कारवाई करण्यात येत आहे.
माझं नाव शीतल गोसावी, RTO inspector Latur. माननीय कलेक्टर मॅडम आणि SP साहेब तसेच RTO साहेब श्री गजानन निरपगार यांच्या आदेशाप्रमाणे आज इथे आपण ऑटो रिक्षा तपासणीची मोहीम राबवलेली आहे. यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स नसतील, कुणाकडे लायसन नसतील, युनिफॉर्म घातलेले नसतील, रजिस्ट्रेशन मार्क नसतील किंवा अवैध प्रवासी वाहतूक सुरू असेल तर त्याबाबतचे आपण यांना सर्वांना दंड करतोय आणि दंड भरलं की लगेच सोडून देतोय. उदगीर शहरातल्या वाहतुकीला शिस्त लागावी म्हणून आपला हा आजचा उपक्रम आहे.
आजच आहे का आणखी नंतर होणार आहे आज मोहीम तुमची?
आज तर सध्या तर आजचा आदेश आहे, पण आता आपण वेळोवेळी अशा मोहिमा घेतच राहणार आहोत. आपला फक्त एकच आपला असं उद्देश आहे की वाहतुकीला शिस्त लागावी, त्यासाठी हे सर्व चाललेलं आहे. धन्यवाद.